साखरखेर्डा येथील पोस्टमास्तरच्या खुर्चीला हार घालून दिली समज, ऑफिसच्या वेळेत हजर राहा अन्यथा उग्र आंदोलन करू. बुलढाणा जिल्ह्यातील sindkhedraja तालुका अंतर्गत येणाऱ्या साखरखेर्डा येथील पोस्ट ऑफिसचा कारभार हा ढेपाळला असून येथील पोस्टमास्तर कधीही वेळेवर हजर राहत नाहीत. यामुळे साखरखेर्डा व परिसरातील नागरिकांना मनस्ताप सहन करावा लागत आहे. याची गांभीर्याने दखल घेत अधिकाऱ्यांना समज द्यावी यासाठी साखरखेर्डा येथील मनसेचे प्रसिद्धी प्रमुख राधेश्याम बंगाळे पाटील यांनी पोस्ट ऑफिसची पोलखोल केली. यावेळी कर्मचारी बाहेरगावून अपडाऊन करत असल्याचे निदर्शनास आले. कार्यालयात फक्त तीनच कर्मचारी आढळून आले. ज्यांच्या भरोश्यावर पोस्ट चालते असे पोस्ट मास्तर नियमितच वेळेवर येत नाहीत. आपल्या मर्जीनुसार ते मनमानी करतात. या संदर्भात कंटाळून राधेश्याम बंगाळे पाटील यांनी पोस्टमास्तरच्या खुर्चीला हार घालून त्यांना समज येईल का, अन्यथा आम्ही मनसेच्या वतीनं उग्र स्वरूपाचं आंदोलन करू असा इशारा राधेश्याम मंगळे पाटील यांनी दिला आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी शिलवंत इंगळे. ताजे अपडेट जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.
लोकांची कामं अडतात, असेच लोक येतात, तिथे उभे राहतात. अधिकारी अर्धे गायब, तोही माणूस गायब, पलीकडचा अधिकारी हा इकडचा गायब. फक्त इथं तीन अधिकारी आलेले आहेत. यांच्यावर काय कारवाई करा तुम्ही सांगा. उद्या नाही त्या अधिकाऱ्याला मी तोंडाला काळं फसणार शंभर टक्के. हा मनसेच्या वतीने इशारा. आज एकटा आलो, उद्या सहपरिवार सहित इथं येऊन जाईल मी, मनसेचा परिवार सहित. हा शेवटची वॉर्निंग यांना यांना सांगून सांगून वारंवार या गोष्टी वेळ गेलेल्या आहे वेळ. सर, त्यांचा टायमिंग काय येण्याचा? नऊ वाजताचा टायमिंग आहे सर. त्यामुळं आपण सरने सांगितले नऊ वाजताचा टायमिंग, आज दहा वाजू राहिले. दहा वाजेपर्यंत यांना हजर नाही. हे अधिकारी तिथं मुख्य अधिकारी, एखाद्याला पार्सल बुक करायचं असेल, हे माणसं आहेत, यांचा वेळेवर कोणतंही काम होत नाही. यांना हा शेवटचा इशारा आहे या माध्यमातून. धन्यवाद.